नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मी आज एक खास मस्त असा नवीन व्हिडिओ घेऊन आले. तर काय आहे ते चला आता बघूयात. तर फ्रेंड्स, ही शिलाई मशीन आहे. तर ही शिलाई मशीन माझ्या सासऱ्यांची चाळीस वर्ष जुनी आहे, तरी पण ही मशीन खूप छान चालते. तर बघा, इथे पूर्ण तुम्हाला जुनं दिसतच आहे की बघा, हे पत्ती वगैरे सगळं त्याच्यामध्ये ठेवले आहेत आणि तिथं धागा वगैरे सुई लावून ठेवतात सासरे. ते पिशवी सासऱ्याने शिवली आहे. आणि हे मोटर जे दिसत आहे ती मोटर पण दहा वर्ष जुनी आहे, तर ती पण मोटर पण खराब झाली नाही आहे कधी. आणि ते बघा, हे सर्व किती गज धरलेला आहे, तरी पण आमची मशीन खूप छान चालते. माझ्या सासऱ्यांचं कपड्याचं गारमेंट होतं, तर ह्याच मशीनवर ते कपडे शिवायचे माझे सासरे. तर बावीस वर्ष झालं त्यांचं गारमेंट चालू होतं, नंतर बंद केले आणि असंच शिवत होते. तर मशीनला काहीच झालं नाही कधी, कधी खराब व्हायची तरी पण सर्व्हिसिंग वगैरे करायचे, पण हे खूप छान चालते आणि शिलाई पण छान येते. असं नाही की जुनी झाली म्हणून का काही क-, धागा वगैरे अटकतो, असं काही नाही. खूप मस्त चालते मशीन. हे बघू शकता बघा, इथे बॉबिन केस किती जुनी आहे, गज धरलेली आहे, म्हणजे खूपच जुनी आहे. हे बघा, बाबिन्स तर पूर्ण इथं नेहमीच असतात, पण हे मल्हार सगळं इकडं तिकडं फेकून त्याचे धागे काढले आहे. आणि बघा, हे किती जुनी वही आहे माझ्या सासऱ्यांची, हे खूप आधीची वही आहे, त्याच्यामध्ये पूर्ण, अ, माप वगैरे लिहित होते सासरे. आणि हे जे आहेत रिले, हे धाग्याचे रिले आमच्या मल्हारने बघा कसं केलं आहे, त्याची करामत असते पूर्ण दिवसभराची. सगळे कामामध्ये बिझी असतील किंवा कोणी सगळे झोपले असतील तर आमचा मल्हार जातो आणि हे रिली सगळ्या प-, पाडतो खाली आणि असं धिंगाणा करून टाकतो सगळा. आणि हे बघा, हे जे चेन आणि हे बटन्स वगैरे सगळं काही, अ, बघा, हे किती जुनं आहे, सर्व गज पकडलेला आहे याला. काही जण काय करतं की जुनी झाली की ती वस्तू विकून टाकतात आणि नवीन घेतात, पण आम्ही तसं नाही केलं, कारण आमचे सासरे म्हणतात की ही मशीन जी आहे त्यांची लक्ष्मी आहे. तर खरंच ही आमची लक्ष्मी आहे, कारण याच मशीनने संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आहे. सर्व मुलांचे शिक्षण याच मशीनच्या मेहनतीवर झाले. तर फ्रेंड्स, तुम्ही बघतच आहात की बघा मशीन किती, अ, सर्व्हिसिंगला आलेले आहे, खूपच धूळ झालेली आहे मशीनमध्ये. तर, अ, मी म्हटलं की मशीन थोडं धागा पकडत नव्हती, मग कुठं कुठं तरी धागा लागायचा. मी म्हटलं की ह्यांना की मशीन, मशीनला काहीतरी झालं आहे बघा, धागा वगैरे अटकला असेल किंवा खराब झाली असेल. तर हे म्हटले की असं काही नाही, मशीन आपली खूपच चांगली आहे, काहीतरी धागा वगैरे कुठं अटकला असेल बघतो मी. तर मी म्हटले की चला आज सुट्टी आहे, तर मी म्हटलं जरा काढूनच बघूया मशीनला. तर म्हटले चला, तर मग मशीन काढले. त्यांना थोडंफार सर्व्हिसिंग जमतं, म्हणजे कसं लहानपणापासून त्यांच्या वडिलांच्या मशीनवरतीच ते हाताखाली काय तर काच बटन वगैरे, अ, कपडे वगैरे अल्टर करून द्यायचे. तर मग त्यांना हे जमतं, त्यांच्या वडिलांचं बघून बघून ते शिकले आहेत. सुरुवातीला थ्रोट प्लेटचे दोन स्क्रूज खोलावे आणि प्लेट बाजूला करावेत.
आता निडल बारचा स्क्रू खोलून सुई बाजूला करावी. आता प्रेशर बारचा पण स्क्रू खोलून दाब बाजूला करावा. आता हे सर्व खोलल्यामुळे ऑइलिंग करायला आपल्याला खूपच सोपे जाते. तर बघा इथे सर्व किती घाण दिसत आहे पूर्ण. आता जे खाली दात्री दिसत आहे ज्याच्यामुळे कपडा मागे पुढे खेचत असतो त्याचे असे दोन स्क्रू खोलून दात्री बाजूला काढायची आहे. तर बघा दात्री किती घाण झालेली आहे, हातावरती घेतली आहे मी. तर बघा हे जे आहे फिट डॉग म्हणतात त्याला. तर हे बघा धागा अटकून अटकून असं खूपच घाण झाली आहे ह्यामध्ये पण. बघा मी बोटानं काढत आहे त्यामधून. आणि इथे बघा सर्व असं खूपच घाण पसरली आहे, सर्व पॅक झालं आहे. तर त्यामुळं धागा तोडत होती काय माहिती मशीन. तर आणि खडखड खडखड आवाज पण येत होता त्यामध्ये. तर मग ऑइलिंग पण खूप दिवस झाले होते ऑइलिंग करून, मग म्हटले की चला सर्वच करूया आज. तर बघा किती घाण झालेली आहे, तर काढत आहेत सर्व. हे जे दिसत आहे हे सेटल आहे. तर या सेटलला पूर्ण अशी गोल गोल फिरवून घाण काढत आहेत त्यामधली. आणि सेटलला कुठं सुईने मार लागलेला आहे का असं चेक पण करत आहेत, गोल गोल फिरून बघत आहेत की कुठं मार लागला आहे का सुईचा, कारण सुई आपटते तेव्हा सेटलला मार लागतो म्हण. आणि हे ब्रशनं साफ करत आहेत. जे आपल्याकडे जुना ब्रश आहे त्या ब्रशनेच हे साफ करायचं, कारण तिथे ब्रशचे कसे दात असं मस्त घासले जातात त्यावर आणि पूर्ण आपली धूळ निघून जाते मशीनची, म्हणून मी ब्रश वापरला आहे. तर बघा मस्त असं निघत आहे मशीन. आणि जर मशीन आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला किंवा महिन्याला म्हणा जर आपण सर्व्हिसिंग केली तर अशी एवढी घाण नाही होणार आणि छानच राहील आपली मशीन. तर इथे फीट डॉग बघा किती घाण झालेलं आहे, तर त्याला पण ब्रशनं असं घासत आहेत ते, खूपच घाण झालेलं, ते काही दिसतच नव्हते त्याच्यामधले होलं. तर बघा खाली किती घाण पडलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. बघा मशीनचं जे ऑइल असतं ते ऑइल टाकू टाकू असं घासत आहेत, खूप छान निघत आहे हे फीट डॉग. तर बघा सर्व नट बोल्ट्स वगैरे सर्व काढून ठेवले आहेत त्यावरच, कारण आमचा मल्हार काही जर नट घेतला आणि कुठं फेकून दिला तर काय खरंच नाही मग आमचं. तो कधीही काही दिसेल तर तो फेकूनच देतो खिडकीच्या बाहेर, तर त्याच्या हातात काही त्याला जमत नाही किंवा त्याला इथं असलं तरी तो काही ना काही करणारच मध्ये मध्ये, त्यामुळं तो बाहेर गेलेला म्हणून आम्ही पटापट हे काम आवरून घेत होतो. आणि बघा हे साफ झालेलं आहे आपलं, पुसून पण घेतलं आहे त्याला. आणि हे जे थ्रोट प्लेट दिसत आहे, थ्रोट प्लेट पण खूप घाण झाली होती, तर त्यावर असंच ऑइल टाकले आणि साफ केली आहे कपड्याने छान. तर बघा किती स्वच्छ झालेले आहे. या प्लेटमध्ये जो होल आहे यातून सुई अपडाऊन होत असते. कमी जाड कपड्यामुळे बऱ्याच वेळेस सुई या होलच्या बाजूला आपटते, त्यामुळे तो होल मोठा होतो आणि बाजूने निघालेला लोखंडाचा कीस धाग्याला घासून धागा तुटतो, त्यामुळं हा होल झिरो नंबरच्या पॉलिश पेपरने घासून घ्यावा अशा पद्धतीने. आता मशीनच्या वरच्या बाजूने सर्व साफ करून झालेलं आहे. तर आता आपण मशीनच्या खालच्या बाजूने सर्व साफ करून घ्यायचं आहे. तर बघा, असं आडवी मशीन ठेवायची आहे आणि पूर्ण ब्रश असो किंवा कपडा असो, कशानेही आपण असं पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. तर हे माझ्याकडे छोटंसं असं मी ह्या असंच काही कचरा काढण्यासाठी मी असं घेतलं आहे ब्रश आणि त्यामध्ये सुपली असते छोटी. तर मी असेच काम करत असते किंवा ट्रेमधलं काढत असते. असं घाण आपल्या खिडकीमध्ये खूपच असतं, मग ते खिडकीमधलं वगैरे साफ करते तर खूप छान निघतं या ब्रशनं. कसं झाडू वगैरे लावायचं नसतं ना, मग म्हणून मी म्हटलं की चला असं काहीतरी नवीन आयडिया करूया. तर मी हे नेहमी हेच ब्रश वापरते असं काही करायचं असेल तर. तर बघा, सर्व किती घाण पडलेली आहे खाली, दिसत आहे तुम्हाला. तर बघा किती घाण निघली आहे. तर पूर्ण ऑइलिंग करत आहेत मशीनला. एका हाताने बॅलन्स व्हील फिरवायचा, दुसऱ्या हाताने संपूर्ण सेटलला ऑइलिंग करावी, जेणेकरून संपूर्ण सेटलमध्ये ऑइल पोहोचले पाहिजे. जर तुमच्या सेटलमध्ये आवाज येत असेल तर तो निघून जाईल किंवा सेटल जाम फिरत असेल तरीही फ्री होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं सर्व मशीनच्या जॉईंट्समध्ये असं सर्व तेल सोडायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व जॉईंट्समध्ये ऑइलिंग केल्यामुळे सर्व जॉईंट्स फ्री होतात आणि दोन पार्ट्सच्या घर्षणाने जे पार्टची होणारी झीज असते ती कमी होते आणि आपली मशीन फ्री होते. आता आपली मशीन सरळ करून घेऊयात आणि थ्रेड टेक आप लिव्हरच्या सर्व बाजूला ऑइलिंग करावे. त्यानंतर अपर टेन्शन थ्रेड गाईड या भागात ऑइलिंग करावे. अशा पद्धतीनं सर्व ऑइलिंग करून घ्यायची आहे आपल्याला. आता यानंतर मशीनचा महत्त्वाचा भाग म्हणजेच बॅलन्स व्हील, ज्याला हाताने थांबवून मशीन कंट्रोल करतो आपण, त्या जॉईंट्समध्ये ऑइलिंग करावे, कारण तो सतत फिरतच असतो. आता मशीनच्या पाठीमागे जे प्लेट दिसत आहे त्यामध्ये एकमेकांसोबत फिरणारे बरेचसे गिअर आहेत. त्या सर्व गिअरमध्ये ऑइल टाकावे. यातला एकही गिअर जाम किंवा त्यात कचरा अडकला असेल तर तरीही पूर्ण मशीन जाम होत असते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे बघा कचरा काय काय निघलाय, घाण पण तेवढीच निघली आणि त्यामध्ये एक कॅन्डल निघली आहे, कारण तो कॅन्डल कोणी नाही दुसरं मल्हारने टाकली आहे. तो वर स्टूलवरती चढतो आणि त्यामध्ये काही कचरा टाकत असतो. कोणी बघितलं नसेल, कोणाचं लक्ष नसेल तर ते कॅन्डल आतमध्येच होते. तर आम्ही हे प्लेट जेव्हा खोलली तेव्हा कॅन्डल दिसली. तर कॅन्डल दिसले दिसलंच आम्ही बोललो की हे मल्हारचं काम आहे. तर बघा, असं काही कचरा अडकला असेल किंवा काही तिथे धूळ वगैरे असेल तर सर्व काही आपण स्क्रू ड्रॉवरच्या साहाय्याने सर्व काही कचरा आपण बाहेर असं काढू शकतो.
आणि बघा इथे ऑइलिंग केल्यामुळं आपले गिअर किती स्मूथ ऑपरेट होत आहेत. तर बघू शकता कसे आपले गिअर फिरत आहेत. बघा सर्व एक एकमेकांना असे मस्त फिरत आहेत. आता आपल्या मशीनचं सर्व साफ झालेलं आहे. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता बघा खाली किती कचरा झालेला आहे. तर बघा ते सर्व कचरा असं पुसून पुसून सगळं साफ करत आहेत. तर आता आपले बॅकची प्लेट जी आहे ते प्लेट आपल्याला असे नटबोल्टने फिट करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स अशा पद्धतीनं बॅक प्लेट फिट झालेली आहे. ही प्लेट फिट करण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण खूप गच्च करायची असते प्लेट. बॅलन्स व्हील फिरून बघितलं मी, एकदम फ्री फिरत आहे बघा. असंच फिरवत फिरवत थोडा ट्राय करत मग इथे बघा इथे हा दिसत आहे तो जिगजॅग आहे, म्हणजे रिव्हर्स कपडा मागे खेचण्यासाठी रिव्हर्स वापरतात. तिथेही ऑइल सोडावे असे बघा. असं जिगजॅगला असं खालीवर खालीवर करायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं असं ऑइल सोडायचं आहे. जोपर्यंत ऑइल आतमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला तेल असं सोडत सोडत जिगजॅग खालीवर खालीवर करायचं आहे. तर बघा किती मस्त झालेलं आहे आपलं ऑइलिंग करणं. आणि इथे बघा कचरा किती निघालेला आहे. तर फ्रेंड्स आता सर्व आपली ऑइलिंग झालेली आहे. तर आपल्याला आता सर्व जिथे काय काय आहे ते सर्व फिट करायचं आहे. तर आता आपल्याला फिट डॉग फिट करायचं आहे. तर बघा इथे ह्याला दात्रीही म्हणतात. व्यवस्थित ठेवून असे दोन नटबोल्ट आहेत त्याचे ते गच्च करून घ्यायचं आहे. आता आपल्याला फिट करायचं आहे प्रेशर बार. तर बघा असं प्रेशर बारला मोठा नटबोल्ट असतं ते असं गच्च करून घ्यायचं आहे. हाताने जास्त टाईट होणार नाही कारण आपण व्यवस्थित लावू शकतो, ठेवू शकतो त्या जागी. पण त्यानंतर आपण स्क्रूड्रायव्हरच्या मदतीनं असं गच्च करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपले जे काय नटबोल्ट आहेत ते टाईट होऊन जातील, परत परत निघणार नाहीत. आता जे बघा निडल बार दिसत आहे त्या निडल बारमध्ये आपल्याला इथे सुई लावून घ्यायची आहे. बॅलन्स व्हील एका हातानं पकडून ठेवायचं आहे, नंतरच ही सुई लावायची, नाही तर सुई काय करेल खाली जाईल. तेव्हा खालीवर खालीवर वाहत असते सुई. गच्च पकडून ठेवून मग टाईट करायचं आहे नटबोल्ट. तर बघा आपलं नटबोल्ट टाईट करून झालेलं आहे. लगेचच थ्रोट प्लेट लावायची आहे. बघा तर असं दोन नटबोल्ट असतात त्यालाही, तर हे नटबोल्ट असे टाईट करून घ्यायचे आहेत. जास्त टाईट करून घ्यायचं आहे कारण लूज जर असेल तर ते प्लेट निघू शकतं, म्हणून टाईट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता फिटिंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला लावून घ्यायचं आहे आता साईड प्लेट. तर बघा साईड प्लेट पण लावून झालेलं आहे. आता मशीनची सर्व्हिसिंग पूर्ण झालेली आहे. तर म्हटलं चला बघूया कशी चालत आहे आपली मशीन. तर बघा एकदम स्मूथली चालत आहे, जसं की नवीच वाटत होती. आता मशीन पाट्यावरती लावली आहे.
दिसत तर आहे मशीन जो खूप जुनी, पण नव्यासारखी अगदी नव्यासारखी चालत आहे. तर आता इथं बेल्ट लावला आहे मशीनचा. तर म्हटलं चला आता मशीन जर थोडंसं चालवून बघूया शिलाई कशी येते, कारण शिलाई खूप धागे धागे सोडत होती आणि गाठी गाठी येत होत्या खालून. म्हटलं चला आता शिवून बघूया. तर बघा असं जे का ऑइल असतं, वरी ऑइल आलेलं असतं, ते पूर्ण ऑइल अशा खराब कपड्याने का संपूर्ण आपल्याला पुसायचं आहे अगोदर. सर्व पुसल्यानंतर आणि खराबच कपडा घ्यायचा आहे शिलाईला, कारण जे काही ऑइल असतं ते घाण लागलं जातं आपल्या कपड्याला. मग मी त्या खराब कपड्यावरतीच एक शिलाई मारून बघितली, तर कसं येतं काही नाही म्हणून. तर बघा बघूयात आता आपली शिलाई कशी आली आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा किती क्लीन आलेली आहे आपली शिलाई. तर बघा खालून पण वरून पण किती क्लीन दिसत आहे बघा, कुठंतरी धागा अटकला आहे का नाही. तर फ्रेंड्स, मी समजा मशीन सर्व्हिसिंग करायला बाहेर घेऊन गेले असते तर माझ्या रिक्षाचं भाडंही गेलं असतं, प्लस मशीन सर्व्हिसिंगचा जो काही खर्च आला असता. म्हणून मी म्हटलं एकदा घरच्या घरीच करून बघूयात. मग काय खूप मस्त सर्व्हिसिंग झाली आहे, मशीन नव्यासारखी अगदी फ्री झाली आहे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.